भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त कोरेगावात रविवारी विविध कार्यक्रमांचे आयोजन, कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याचे आवाहन. जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणून ओळखला जात असलेल्या भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिन रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देशभर साजरा केला जात आहे. कोरेगाव येथे दुपारी साडेबारा वाजता जुना मोटर स्टँड समोरील दिलीप मल्टीपर्पज हॉलमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास पक्षाचा सक्रिय कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन कोरेगाव विधानसभा मतदारसंघ प्रमुख भरतजी मुळे आणि कोरेगाव मंडलाध्यक्ष संतोष आबा जाधव यांनी केले आहे. महायुतीचे आमदार महेशदादा शिंदे, भाजपच्या जिल्हा कोर कमिटीच्या सदस्य डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे आणि भाजप नेते डॉक्टर सौ अरुणाताई बर्गे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या कार्यक्रमास पक्ष संघटनेतील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. कोरेगाव तालुक्यात भारतीय जनता पक्षाची अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत उभारणी करणारे आणि पळशी गावचे अनेक वर्षे सरपंच पद भूषवणारे ज्येष्ठ नेते सुरेशजी आपळे यांचे यावेळी जनसंघ ते भाजप या विषयावर व्याख्यान होणार आहे. त्यानंतर ज्येष्ठ नेते आणि कोरेगाव तालुका संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीचे ज्येष्ठ सदस्य बबनराव कांबळे यांचे भारतीय जनता पक्ष संघटन पर्व या विषयावर व्याख्यान होणार आहे. व्याख्यानानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणाचे थेट प्रक्षेपण कार्यक्रमस्थळी केले जाणार आहे. दुपारी साडेबारा ते अडीच वाजण्याच्या दरम्यान होणाऱ्या या कार्यक्रमास पक्षातील कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन भरत मुळे व संतोष आबा जाधव यांनी केले आहे. भाजपच्या प्रदेश पातळीवरून देण्यात आलेल्या सूचनेनुसार सभासद नोंदणीमध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघ अव्वल कामगिरी केली आहे. डॉक्टर सुप्रियाताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सक्रिय सभासद नोंदणी संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. उत्कृष्ट संघटन आणि कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे कोरेगाव विधानसभा मतदारसंघात भाजपचा प्रमुख पक्ष म्हणून नावारूपास आला आहे.